डॉक्टर सौ मिनलताई निरंजन पाटील खतगावकर यांचे कट्टर समर्थक साईनाथ पाटील हेंडगे यांचा आज वाढदिवस भास्करराव पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वात अतिशय उत्साहात साजरा. नायगाव तालुक्याचे भाजपचे युवा तालुका सरचिटणीस तथा डॉक्टर सौ मिनलताई खतगावकर यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असलेले साईनाथ पाटील हेंडगे यांचा आज वाढदिवस भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्या सानिध्यात साजरा करण्यात आला. याप्रसंगी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकरसह लोकसभा विस्तारक रवींद्रजी पोरगंटीवार, जिल्हा चिटणीस राजूजी गंडीगुडे, तालुका अध्यक्ष धनराजजी शिरोळे, तालुका सरचिटणीस सुरेशजी पाटील खंडगावकर, राष्ट्रवादीचे जिल्हा प्रवक्ते जीवन पाटील चव्हाण, तालुका उपाध्यक्ष गुलाब पाटील सोमठाणकर, संतोष पाटील हिप्परगेकर, गणेश पाटील वजीरगावकर, शिवाजी गोरे यांच्यासह सर्वांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. पाहुयात तिथलेच काही क्षणचित्र.
जन्मदिवस हा आनंदाचा देऊया सदिच्छा, जन्मदिवस हा आनंदाचा देऊया सदिच्छा. सुख समृद्धी होवो वृद्धी हीच आमची इच्छा, सुख समृद्धी होवो वृद्धी हीच आमची इच्छा. वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
मिळो आनंद जसा सुगंध होऊन धुंद पसरावा, पाऊस धारा तसा होण्यारा प्रीत जरा बरसावा. मन प्रफुल्लित होऊन नित नित गाऊन गीत हर्षावा, सौख्या संगे जीवन रंगे हे सतरंगी रंग.